नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पुनश्च आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यू डायस प्रणाली अंतर्गत S D S D M S प्रणाली अंतर्गत APAAR I D विद्यार्थ्यांची कशा प्रकारे तयार करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. गुगल इंटरफेसवरती यू डायस प्लस टाकल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर उपलब्ध होईल. त्यानंतर आपले राज्य सिलेक्ट करायचे आहेत. राज्य सिलेक्ट केल्यानंतर गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर दोन हजार चोवीस आणि पंचवीस आणि तेवीस चोवीसचा अशा प्रकारचा स्नॅपशॉट आपल्यासमोर येईल. चोवीस पंचवीसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या विद्यालयाचा असा डॅशबोर्ड उपलब्ध होईल. त्यामध्ये school dashboard, school profile, school privilege, list of all students आणि इथे अपार मॉड्यूल उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. बघा, हे अपार मॉड्यूल आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला आपल्या विद्यालयाची नववी ते बारावीची सध्या तरी माहिती भरायची आहेत. अपार मॉड्यूलवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये विद्यार्थ्याचा क्लास आणि सेक्शन, विद्यार्थ्याचा क्लास सिलेक्ट करायचा आहे. उदाहरणार्थ आता सध्या आपण नववी सिलेक्ट करूया. त्यानंतर त्याचा ऑलच्या ऐवजी फक्त तुकडी ए करायची आणि गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या वर्गातील संपूर्ण विद्यार्थी दिसतील. अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर येईल. त्यानंतर विद्यार्थ्याची माहिती, उदाहरणार्थ अभय अनिल शेलार नावाचा विद्यार्थी नववी अमध्ये आहे, तो त्याची कंप्लीट स्टेटस आहे, प्रोफाईल स्टेटस कंप्लीट आहेत. परंतु इथे पेंडिंग हा जो शब्द येतो आहे, पेंडिंग हा जो शब्द येतो याचा अर्थ त्या विद्यार्थ्याचा <clears throat> अजून APAAR I D हा जनरेट न झाल्यामुळे त्याला असा पेंडिंग शब्द येत आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जनरेट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जनरेट या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची सर्व माहिती येत असते. ॲनेक्शर टूसुद्धा आपल्यासमोर आहे, ते डाउनलोड करून तुम्ही भरू शकता. मग बघा, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याचा पेन नंबर येतो असतो, त्याची जन्मतारीख येत असते. आणि सपोज तुम्हाला विद्यार्थ्याचा आधार कार्ड चेंज करायचा असेल तर लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांचे एस डी एम एस किंवा सरळ आयडियामध्ये एस डी एम एसमध्ये विद्यार्थ्यांचे आधार कार्ड व्हॅलिडच असले पाहिजे, व्हॅलिडेटेड झाले पाहिजे, तेव्हाच हे संपूर्ण आपला APAAR I D तयार होणार आहे. मग सपोज तुम्हाला विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर चेंज करायचा असेल तर तुम्ही यावरती क्लिक करू शकता, अशा प्रकारे क्लिक करू शकता, आधार कार्ड बदलू शकता. परंतु ऑलरेडी जनरेट झालेले आधार कार्ड आहे आणि ते व्हॅलिड व्हॅलिडेटेड झाले, व्हॅलिड झाले, त्यामुळे आपण बदलायचं नाही. परंतु तरी पण आपण एकदा पालकांशी चर्चा करून पालकांचा कन्सेंट फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण का कन्सेंट फॉर्म खूप महत्त्वाचा आहे. मग यामध्ये भरत असताना पालकांचा कन्सेंट फॉर्म आपण ऑफ ऑफलाईन पण भरून घेणार आहे आणि ऑनलाईन पण भरायचं आहे. विद्या पालकांचे पूर्ण नाव टाकायचं आहे, पालकांचे नाव टाकले इथे पालकांचं नाव टाकायचं आहे. उदाहरणार्थ अनिल शेलार आहेत बा, पण यांचं पूर्ण नाव टाकायचं, मी फक्त फॉर्मॅटमध्ये फक्त टाकायचं आहे म्हणून फक्त शॉर्टमध्ये टाकतो आहे. परंतु आपल्याला सर्वांना पालकांचे पूर्ण नाव टाकायचे आहे. अशा प्रकारे पालकांचे पूर्ण नाव टाकल्यानंतर आपल्याला पुढे सिलेक्टमध्ये त्या विद्यार्थ्याचे फादर आहे का मदर आपण सिलेक्ट करायचे. पुढे जाण्यानंतर फादर आयडेंटिफाय प्रूफ म्हणून काय आधार कार्ड द्यायचा असं आधार कार्ड, मग आधार कार्डचा तो सो कॉल जो काय नंबर असेल आपण तो तो टाकू शकता. अशा प्रकारे नंबर तुम्ही टाकल्यानंतर पूर्ण आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर इथे व्हॉलंटरी गिव देतोय म्हणतोय, सांगतोय की मी संपूर्ण माहिती माझी बरोबर आहेत आणि मी स्वतः देतोय ती माहिती. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर त्याची संपूर्ण माहिती भरल्यानंतर खाली त्यानंतर तुम्हाला date of place of physical consent, तुमच्या शाळेचे जे ठिकाण असेल त्या पालकांनी जिथे तुम्हाला कन्सेंट फॉर्म भरून दिला तिथे नाव टाकायचं. उदाहरणार्थ तुमचं शाळा <clears throat> नाशिकमध्ये असेल तर नाशिक टाका. डेट टाकायची, डेट सिलेक्ट करून जर टाकू शकता तुम्ही. उदाहरणार्थ दोन सप्टेंबर किंवा काय असेल तिथे डेट टाकू शकता आणि सबमिट करू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारे त्या विद्यार्थ्यांचा APAAR I D तयार होणार आहेत. तर APAAR I D तयार करत असताना कन्सेंट फॉर्म खूप गरजेचा आहे. मग त्या कन्सेंट फॉर्म आपल्याला गरजेचा आहे तर तो कन्सेंट फॉर्मसुद्धा आपण सर्व बघू शकतात. अशा प्रकारचा हा कन्सेंट फॉर्म आहेत ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भरून त्या पालकांच्या साईन वगैरे घ्यायचे आहेत. पालकांच्या साईन झाल्यानंतर पालकांचे साईन झाल्यानंतर I सन व डॅश डॅश सन ऑफ विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती भरायची, पालकांची पण माहिती भरायची आणि पालकांचे साईन घ्यायचे आणि आपल्या विद्यालयामध्ये ते जमा करून ठेवायचे आहेत प्रत्येक वर्ग शिक्षकाकडे नववी ते बारावीकडे. आणि त्यानंतरच तुम्ही हा कन्सेंट फॉर्म भरल्यानंतरच पालकांची संपूर्ण माहिती भरा. पालकांची माहिती भरल्यानंतरच विद्यार्थ्यांना त्यांच्या APAAR I D generate करण्यासाठी मदत करू शकता किंवा आधार APAAR I D तयार करू शकता. अशा प्रकारे सर्व माहिती भरल्यानंतर विद्यार्थ्यांचा APAAR I D तयार होणार आहेत. APAAR I D तयार झाल्यानंतर विद्यार्थ्यांची संपूर्ण डिजी लॉकरला त्याची <clears throat> assignment होणार आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.